ठिकाणी या एका अर्थानं सगळ्या महाराष्ट्र राज्याच्या पाण्याचं धोरण घेण्याच्या नावाखाली आपल्या एका विशिष्ट भूभागावर अन्याय करण्याचं या मेंढेगिरी अहवालाच्या निमित्तानं जे काही सुरुवात झाली ती अद्यापही संपत नाही, तर त्याच्यात वाढ होऊन राहिलेली आहे, अशी एकंदर परिस्थिती आहे. तर त्या कार्यक्रमासाठी जमलेले आणि उपस्थित असलेले तालुक्याचे प्रतिनिधी आणि आमदार साहेब लहामटे साहेब, ज्यांनी याच्यामध्ये अभ्यास म्हणून भागीदारी केलेली आहे ते गजे सर, टाकळकर सर, सर्वच इतर मान्यवर आणि उपस्थित सर्व पत्रकार आणि जमलेल्या बंधूंनो, पहिल्यांदा मी तालुक्याच्या वतीनं आमदार साहेबांचं अभिनंदन यासाठी करतो की त्यांनी पहिल्या आमच्या चर्चेमध्ये ज्या वेळेला मी याच्यावर आक्षेप घेतला की हे इंग्रजीत अशा प्रकारची अजून इंग्रजांचीच गुलामी करण्याचं किंवा ते डोक्यावर घेऊन नाचण्याचं जे काही भारतात चाललेलं आहे, तर तो जो मेंढेगिरी अहवाल आणि हा दुसरा जो काही काय यांचं नाव मांदाडे यांचा अहवाल हा इंग्रजीमध्ये त्यांनी दिला, हीच अत्यंत निषेधार्ह गोष्ट आहे असं मी माझ्या त्या निवेदनातही म्हटलं आहे आणि त्याही दिवशी म्हटलो. पण त्यासंबंधीचा पहिल्यांदा आवाज यांनी आमदार साहेबांनी तालुक्याच्या वतीनं किंवा महाराष्ट्रातल्या एका अर्थानं राज्यकारभाराच्या याच्यामध्ये भागीदारी करण्याचा हक्क आपण जो तालुक्यानं त्यांना दिला आहे त्या अर्थानं त्यांनी जी काही तो त्या गोष्टीला विधानसभेमध्ये वाचा फोडली त्याबद्दल मी तालुक्याच्या वतीनं त्यांचं अभिनंदन करतो आमदार साहेबांचं. आणि हा जो प्रश्न आहे हा प्रश्न इतका असा हवेतला आहे की याला कुठल्याही प्रकारचा मूलभूत काही पाया किंवा आधार आहे असं मी आजपर्यंत मानत नाही. कारण मेंढेगिरी अहवाल, मेंढेगिरी हे आपल्याकडं सुद्धा मला वाटतं सुपरिटेंडिंग इंजिनियर होते, SE executive. तर ह्या ग्रहस्थांना म्हणजे प्रशासनातल्या कुठल्याही माणसांना अशा प्रकारची कामं दिली जातात. उदाहरणार्थ अर्थतज्ञ म्हणून आपले विद्यापीठाचे कुलगुरू झालेले, नाही विद्यापीठाचे कुलगुरू झालेले हां, नरेंद्र जाधव, हां, त्यांना एक विलासराव देशमुखांनी काम दिलं होतं की शेतकऱ्यांच्या आत्महत्या का होतात याच्यावर नरेंद्र जाधव यांचं एक समिती कमिशन नेमलं होतं आणि त्यांनी जी काही ती उत्तरं दिली होती, कारण सरकारला खुश करायचं ना, कमिशन नेमायचं तज्ज्ञाच्या नावाखाली, पण त्या तज्ज्ञ लोकांच्याकडून लोकांचं एक दिशाभूल करणारं किंवा अशा प्रकारचा अहवाल घ्यायचा आणि मग आपण खाली म्हणायचं की नाही नाही हा तज्ज्ञांचा अहवाल आहे, त्यामुळे ह्या तज्ज्ञाच्या अहवालावर आपण काही बोलता कामा नये, अशा प्रकारचं एक दडपण लोकांच्यावर टाकायचं, लोक वेडे आहेत असं समजून जो काही राज्यकारभार केला जातो. तर त्याप्रमाणे ह्या पाण्याचं जे काही मेंढेगिरी अहवाल पहिल्यांदा दिला आणि त्याच्यामध्ये सगळ्यात कळस म्हणजे ज्याचा समन्यायी या शब्दाचं म्हणजे अक्षरशः विडंबन केलेलं आहे त्यांनी, की त्या समन्यायी पाणी वाटपाचा अहवाल मेंढेगिरीने केला, याच्यामध्ये समन्यायी काय आहे हे माझं सगळ्या सरकारला महाराष्ट्राचे आव्हान आहे जाहीरपणे, की त्यांनी याच्यामध्ये समन्यायी काय आहे हे जरा सगळ्या जगासमोर, नुसत्या महाराष्ट्रासमोर नाही तर देशाच्या इरिगेशन सगळ्या याच्यासमोर समन्यायी पाणी वाटप म्हणजे काय हा आम्ही धडा द्यायला निघालोय, अशा प्रकारचं काही त्याच्यात आहे का हे जरा दाखवावं. काहीही समन्यायी त्याच्यामध्ये नाही. तर अशा प्रकारची दिशाभूल करणारा पहिली गोष्ट तो समन्यायी पाणी वाटपाच्या नावाखाली केलेला तो मेंढेगिरींचा अहवाल हा मंजूर कधी झाला? विलासराव देशमुख मला वाटतं मुख्यमंत्री, हां, तर विलासराव देशमुखच होते ना त्यावेळेला मुख्यमंत्री. तर विलासराव देशमुखांच्या काळामध्ये तो कुठल्याही प्रकारची विधानसभेत सुद्धा चर्चा न होता अर्ध्या रात्री मंजूर झालेला तो ठराव आहे, कुठल्याही प्रकारची त्याच्यात चर्चा झालेली नाही. आणि म्हणून ते समन्यायी कसं, तर समन्यायीची सगळ्यात व्याख्या करणारा एक नेता आपल्या जवळचा, आपल्या जिल्ह्यातला आणि खऱ्या अर्थानं श्रमिकांचा आणि कष्टकऱ्यांचा नेता म्हणजे कॉम्रेड दत्ता देशमुख. तर त्यांचं पाणी समन्यायी पाणी वाटपाच्या बाबतीमध्ये पहिली त्यांनी व्याख्या केली होती. कदाचित ती आपल्या देशाला नाही सगळ्या जगाला लागू केली तरी ती चुकीची, तिला समन्यायी म्हणता येईल, त्याच्यावर कोणी आक्षेप घेतला जाणार नाही, अशा प्रकारचा मुद्दा दत्ता देशमुखांनी मांडला होता संयुक्त महाराष्ट्र समितीच्या काळामध्ये ते आमदार झाले त्यावेळेला. तर त्यांचं म्हणणं असं होतं की जमिनीला तुम्ही 7/12वर त्या शेतकऱ्याचं नाव लावता, पण वरून पाऊस जो पडतो त्या पाण्यावर कोणाचं नाव लावता येत नाही. आणि म्हणून पाणी जे पडेल आणि ज्या धरणामध्ये साठेल तर समन्यायी पाणी तुम्हाला वाटप करायचं असेल तर भूमिहीन माणसाला सुद्धा पाण्याचा हिस्सा, धरणातल्या पाण्याचा हिस्सा सुद्धा दिला पाहिजे. म्हणजे साठवलेलं पाणी भागिले माणसांची डोकी, मग त्या भूमिहीन माणसाच्या वाट्याला जे पाणी येईल ते त्याला विकायला सुद्धा परवानगी दिली पाहिजे. निसर्गाची गोष्ट आहे आणि निसर्गावर सगळ्यांचा हक्क आहे, जन्माला आलेल्या प्रत्येक माणसाचा. असं म्हणायचं असेल तर जन्माला आलेल्या प्रत्येक माणसाला जे हक्कानं दिलं जाईल त्याला म्हणायचं समन्यायी. तेव्हा याच्यामध्ये समन्यायी अशा प्रकारचं काही तत्व नसणारा मेंढेगिरी अहवाल हा लोकांसमोर त्यावेळेला आणला. रात्रीचं 12 वाजायच्या पुढं तो मंजूर करून घेतला आणि त्याला समन्यायी अशा प्रकारचं नाव दिलं. आणि आजही त्याच्यामध्ये मी मगाशी म्हटलं त्याप्रमाणे समन्यायी या शब्दाचा तो अत्यंत घोर अशा प्रकारचा अपमान आहे. हे समन्यायी पाणी वाटप या मेंढेगिरी अहवालातून केलं आहे असं म्हणणं म्हणजे, तेव्हा पहिली गोष्ट तो निरर्थक अहवाल हा पहिल्यांदा आमची मागणी अशी आहे, म्हणजे ही केवळ मी तर म्हणेन की ही केवळ अकोले तालुक्याच्या वतीनंच नाही तर ज्यांना लोकांना जे काही भ्रम डोक्यात पैदा केला जातो त्यांच्यासुद्धा डोक्यातला भ्रम काढून आणि आपल्याला जे काही भ्रमात ठेवलं जाते आणि याला समन्यायी म्हटलं जाते, तर आपण सारे एक होऊ आणि पहिल्यांदा हा समन्यायी म्हणवणारा अहवाल तो मुळापासूनच तोच उखडून टाका आणि तो रद्द करून टाका. आणि तो एकदा रद्द केला की तुम्ही पाण्याच्या प्रश्नावर नव्यानं चर्चा सुरू करा, महाराष्ट्रात नव्यानं चर्चा होऊ द्या. जे कोणी विद्वान असतील, अमुक असतील, तमुक असतील, तज्ज्ञ असतील, त्या सगळ्यांना चर्चेमध्ये मैदानामध्ये येऊ द्या आणि खुल्या मैदानामध्ये पाण्याच्या समन्यायी वाटपाची संबंधीची चर्चा करा आणि मग त्याच्यावर काय नवे नियम तुम्हाला करायचे त्या संबंधीनं करा. आणि जे मानवतेला जास्त म्हणजे पेसा कायदा वगैरे आपण म्हणतो तर त्याच्याही पुढं शेवटचा म्हणजे आदर्श म्हणजे मानवता असतं. तर ह्या मानवतेला म्हणजे एखाद्या भागाला अशा प्रकारचा आम्ही नियम लावला की आता तुम्हाला प्यायला सुद्धा पाणी अडवता येणार नाही. अरे हाय काय काय तुमचं काय समन्याय कुठल्या कुठल्या न्यायात बसवायचं हे? तेव्हा तुम्हाला कितीही कशाला पाणी नसेल, तुम्ही पिकं वाळवा, काय करायचे ते करा, पण आमच्या डोंगराच्या माथ्यावर राहणारा जर माणूस आहे आणि त्याला खरं म्हणजे आत्ताच्या ह्या टेक्नॉलॉजीच्या युगामध्ये तुम्ही पाणी उचलून त्याच्या घरामध्ये नेऊन पोचवलं पाहिजे, हे सरकारचं कर्तव्य आहे. आम्ही ज्या तेलंगणामध्ये ज्या मुख्यमंत्र्यांचे मित्र झालो त्यांनी आम्हाला आव्हान देऊन सांगितलं की माझ्या राज्यामध्ये एखाद्या माणसाला तुम्ही असं दाखवून द्या की ज्याच्या घरामध्ये माझ्या सरकारकडून नळानं पाणी पोचवलेलं नाही, झोपडीतसुद्धा, असं एखादं घर तुम्ही दाखवून द्या, वाटेल ते बक्षीस देईल. असं काही झालंय का आपल्याकडं समन्यायी? पाणी तुम्हाला प्रत्येक घरामध्ये नळानं पोचवता येत नाही. स्वातंत्र्यानंतरच्या 75-77 वर्षामध्ये काय समन्यायाची बोंबा मारताय तुम्ही? तेव्हा अशा प्रकारची जी ढोंगं आहेत त्या ढोंगांच्या पैकी हा समन्यायी पाणी वाटपाचा कायदा म्हणजे हे संपूर्णपणे ढोंग आहे आणि ते ढोंग, त्या ढोंगाचा पर्दाफाश हा जाहीरपणे आम्ही कित्येक वर्षाच्या नंतर त्याही वेळेला केलेला आहे, परंतु आजही तो करतो. आणि पहिल्यांदा तो अहवालच रद्द करावा, मेंढेगिरी अहवाल. आणि तो अहवाल एकदा रद्द केला की त्याच्यावरचा निर्माण झालेला हा मांदाडे अहवाल हा आपोआपच रद्द होतो. परंतु आज रोजी आम्ही अशी मागणी करतो की हे दोन्ही अहवाल पहिल्यांदा रद्द करावेत आणि पाण्याची चर्चा ही नव्यानं सुरू करावी. आणि ती नव्यानं सुरू केल्यानंतर मग तुम्हाला न्यायानं काय करायचं, तर ह्या तुटीच्या याच्यावर एकच उपाय जो आहे तो म्हणजे जो सरकारनं सुद्धा आता सुरुवात केलेली आहे. विदर्भात फार मोठे प्रकल्प घेतलेले आहेत आणि पश्चिम घाटातलं पाणी वळवून जे दत्ता देशमुखांनी त्यावेळेला मागणी केली होती त्याप्रमाणे पश्चिम घाटातलं पाणी वळवून हे मराठवाड्याला द्यायचं, अशा प्रकारचं जर धोरण घेतलेलं आहे तर तुम्ही हे लुडबुडे अहवाल एवढ्या छटाक पाणी इथं वाचवायचं आणि छटाक पाणी तिथं संगमनेरचं इकडं विरोध करायचा आणि तिथं प्यायला जायला विरोध करायचा. अरे जरा साचवा ना, जरा कचकावून आणखीन एक दोन TMC पाणी त्या पश्चिम घाटातलं आणखीन इथे आणा आणि सगळ्यांना मुबलक पाणी प्यायला मिळू द्या. कशाला असे क्षुल्लक गोष्टींचे वाद करता? तेव्हा अशा प्रकारचं क्षुल्लक वादांमध्ये लोकांना अडकवून आणि वर्षानुवर्षे अन्यायाच्या याच्यामध्ये दडपून ठेवायचा प्रयत्न करायचा, याला आमचा कडाडून विरोध आहे. आणि म्हणून पहिल्यांदा हे दोन्ही अहवाल रद्द करावेत ही आमची जाहीरपणे मागणी आहे. आणि हे दोन्ही अहवाल एकदा रद्द झाले आणि पाण्याचा एकदा विचार केल्यानंतर जे तेलंगणाचे मुख्यमंत्री म्हणतात की देशामध्ये 1,40,000 TMC पाऊस पडतोय आणि त्यातलं फक्त 20,000 TMC आपण अडवलं आहे, तर हा जो दरिद्रीपणा आहे म्हणजे पश्चिम घाटातलं जे काही पाणी आपण आणायचं आहे ते सुद्धा कोकणवासियांच्यावर अन्याय करून आणायचं नाही आहे. कोकणवासियांच्या गरजा भागून जे काही शिल्लक राहणार आहे आणि ते शिल्लक राहतं आहे अशी वस्तुस्थिती आहे, तर ते पाणी आणून आपण इकडं द्यायचे, मराठवाड्याला द्यायचे. हा बीडचा वगैरे जो काही सगळा जो खालचा भाग आहे, धाराशिवचा भाग आहे, हे सगळे दुष्काळानं ग्रस्त झालेले जे काही भाग आहेत, अगदी इकडं याच्यापर्यंत नांदेड वगैरे त्याच्या पूर्वेपर्यंतचा जो महाराष्ट्राचा भाग आहे, तर या भागासाठी शेतीला पाणी देण्यासाठी जे काही पाणी असेल, जसं आता तेलंगणामध्ये के चंद्रशेखर राव या व्यक्तीनं मुख्यमंत्री झाल्यानंतर त्यांचं उगाच कौतुक करायचं नाही आहे मला, परंतु आम्ही ते सगळं पाहिलं आहे डोळ्यानं की त्या माणसानं ओरिसामधून एक पश्चिम वाहिनी नदी येऊन याला मिळते गोदावरीला, आणि त्या गोदावरीचं पाणी हे दररोज पावसाळ्याच्या काळामध्ये 2 लाख क्युसेक्सनं हे समुद्राला जातं. तर तिथं त्यांनी गोदावरी नदी अडवली आणि गोदावरी नदीतून तेलंगणामध्ये पाणी धरणातून पाईप टाकून किंवा अगदी असं कॅनॉलच्या पद्धतीनं बांधून तिकडं नेलं आणि तिथून ते पाणी उचललं. म्हणजे आपल्या ओझरला पाणी गोदावरीचं आणायचं आणि ओझरवरून भंडारदऱ्यातलं पाणी नेऊन उचलून टाकायचं. अशा प्रकारची योजना त्या तेलंगणासारख्या एका छोट्या राज्याच्या मुख्यमंत्र्यानं 3-3.5 वर्षात केली. आपल्या राज्यामध्ये मी राहतो त्याच्या उशाला ज्याचा संघर्ष मी केलेला आहे ते धरणाची जागा माळादेवीची बदलून ते निळवंड्याला नेणं, तर ते निळवंडे धरण 8.5 TMCचं धरण हे 76 साली म्हाळादेवीचं भूमिपूजन केलं दत्ता देशमुख आणि खताळ पाटील यांच्या आग्रहानं. ते आम्ही आणीबाणीतून जेलमधून आल्यानंतर ती जागा बदलवण्याचं आंदोलन केलं, त्याच्यात 7-8, 10 वर्षे 7-8 वर्षे गेले. आणि नंतर 76ला जे म्हाळादेवीचं भूमिपूजन केलं त्याचं भूमिपूजन पर्यायी जागेवर निळवंड्याचं भूमिपूजन व्हायला 93 साल उजाडलं. ही आपल्या महाराष्ट्राची गती आहे. आणि 93 सालाच्या नंतर हे 8.5 TMCचं धरण पूर्ण व्हायला किती वर्ष गेली? धरण अगोदर झालं आणि कॅनॉल मात्र 23 साली, म्हणजे मागच्या 23 सालच्या म्हणजे 24 साल लागायच्या अगोदर एकदा पाणी खाली उजव्या कॅनॉल डाव्या कॅनॉलना आधी गेलं 22 सालीच, पण 23 साली उजव्या कॅनॉलनं पाणी गेलं. म्हणजे 25, 30-30 वर्ष 8.5 TMCचं पाणी धरण त्या माणसानं, तेलंगणाच्या माणसानं 350 TMC पाणी गोदावरी नदी वळून आणलं आणि 3-3.5 वर्षामध्ये त्या राज्याला बागायत केलं सगळं. आणि आलेला शेतीमालाला हमी भावसुद्धा प्रत्येक गावात त्यांनी केंद्र दिलं. तर ही गती कुठं आणि ही आपल्या महाराष्ट्रासारख्या प्रगत राज्याची, औद्योगिक राज्य म्हणवणाऱ्या राज्याची प्रगती कुठं, अशा प्रकारचं करंटेपणाचा कारभार हा या महाराष्ट्रामध्ये आहे. आणि त्या करंटेपणाचा नमुना म्हणूनच अशा प्रकारे ज्याच्यामध्ये समतेचं काही नाही, समन्यायाचं काही नाही, त्याला समन्यायाचं गोंडस नाव देऊन हा अहवाल या परिसराच्या आणि या भागाच्या याच्यावर जाऊन लादलेला आहे. त्याचा निषेध करून तो रद्द करावा अशी मागणी करतो. आणि ती मागणी करण्याबरोबरच जे काही पुढचं ज्याच्या खूप तपशिलानं टाकळकर सरांनी वगैरे आणि गजे सरांनी सुद्धा याच्यामध्ये चांगले मुद्दे मांडलेले आहेत. सगळ्याच मांडायच्या बाबतीमध्ये काही आपण कुठं कुणी कमी पडणार नाही, परंतु याला <clears throat> जे काही भविष्यकाळामध्ये तोंड देण्याचा प्रसंग येईल त्याला आम्ही रस्त्यावर उतरून आंदोलन करून आणि कुठल्याही परिस्थितीमध्ये आमच्यावर तुम्ही नवं काही लादू इच्छिणार असेल म्हणजे जलसंपदा मंत्री किंवा खातं, तर त्या जलसंपदा खात्याच्या आणि त्या जलसंपदा मंत्र्यांचं या पुढच्या काळामध्ये जो रस्त्यावरचा समाचार घेण्याची तयारी आम्ही या पश्चिम घाटातील जी कोणी लोक हे सफरर होणार आहेत, ह्या पश्चिम भागातल्या जे काही निवेदनात सगळ्यांच्या ते आलेलं आहे, हरकतीवर आलेलं आहे की अरे पिण्याच्या पाण्याची सुद्धा तुम्ही कदर करायला तयार नाही, पिण्यासाठी काहीतरी पाणी थोडंफार अडवू द्यावं याला सुद्धा तुम्ही विरोध करताय, वर्षानुवर्षे त्याला बंदी घालताय. तर हा जो काही प्रकार आहे तो या पुढच्या काळामध्ये आम्ही सहन करणार नाही. आम्ही आमच्यावर कुठल्याही प्रकारची बंधनं घालून घेणार नाही. अमुक एका TMCचं पाणी अमुक एका तिकडून काहीतरी अमुक TMC पाणी तिकडून आणणार आणि त्याच्या वाट्याचं सूचना केलेल्या आहेत, सूचनांचं स्वागतच आहे. पण आम्हाला आमच्या गरजे ज्याप्रमाणे विपुलता होईल सगळ्यांची, तर त्या विपुलतेमध्ये आमच्या विपुलतेमध्ये कमतरता येणार नाही, एवढी मोकळीक आम्ही आमच्या सर्व या डोंगराळ भागातल्या लोकांना सदैव ठेवणार आहोत. त्याचं कारण असं की आमच्याकडं सुपीक जमीन नाही आहे. मराठवाड्याकडं पाणी नसेल पण मराठवाड्याकडं जमीन सुपीक आहे. एखादा पाऊस झाला म्हणजे हे जायकवाडी धरण होताना शंकरराव चव्हाणांचं जास्त त्यावेळेला ते मुख्यमंत्री होते, त्यांचा जास्त आग्रह होता, त्यांच्या आग्रहानुसार ते त्यांनी केलं. परंतु असं म्हटलं जात होतं की जायकवाडी धरणामध्ये जेवढे गावं जातात तेवढे गावं जर तुम्ही बुडवायचे थांबवले तर या नगर जिल्ह्याला संपूर्णपणे खायला ज्वारी पुरेल एवढी ज्वारीचं उत्पन्न हा बुडणारा 100-150 गावं जी त्याच्यामध्ये बुडाली ती देणार आहेत, एवढा समृद्ध त्यांच्याकडचा भाग आहे. तेव्हा आम्ही तोही फरक मानायला तयार नाही. आम्ही डोंगरात राहत असलो, आमच्याकडे सुपीक जमीन नसेल, पण निदान आम्हाला पिण्याचं पाणी आणि जी काही बोळकी बोळकी जी काही पोंढाडं असतील आमची, त्या पोंढाडांना तरी तुम्ही आमच्या शेतीला घेण्यासाठी पाणी तुम्ही देणार का नाही, अशा प्रकारचा जो काही वास्तव विचार आहे त्या वास्तव विचाराला मान्यता जर सरकार कोणत्याही पक्षाचं कोणत्याही याचं जरी आलं आणि त्यांनी जर आमच्या हितसंबंधाशी टकराव केला प्रामुख्यानं अकोले तालुक्याच्या, तर अकोले तालुक्याची जी काही लढण्याची खरी जात आहे ती आमच्या सगळ्या लोकांना एकत्र येऊन संघर्ष करावा लागेल, अशा प्रकारचा आम्ही इशारा देतो. आणि म्हणून याच्यामध्ये रद्द करण्याचं आम्ही म्हणतोय याचं कारण असं की लोकांच्यामध्ये कोंबडी झुंजवायला लावायची, मराठवाड्याचे लोक आणि पश्चिम महाराष्ट्रातले लोक एकमेकांच्या बरोबर संघर्ष करायला लावायचा. तर बाबानो, आम्ही तुमच्या विरोधात नाही, तुमचं भलं झालं पाहिजे अशा प्रकारच्या सदिच्छा आमच्या निश्चितपणानं आहेत. आम्ही तुमच्या विरोधात नाही, तुम्हाला पाणी मिळालंच पाहिजे याच्यासाठी आम्ही लढू लागू, परंतु आपण आपसात लढून आणि या सरकारला आपल्या धोरणांपासून पलायन करायला मोकळीक द्यावी अशा मताचा मी तरी नाही. आणि म्हणून पहिल्यांदा गचुंड धरलं पाहिजे ते मराठवाड्याचे, आणि आम्ही सगळे एकत्र येऊन सरकारचं गचुंड धरलं पाहिजे आणि आमच्या सगळ्यांच्या पाण्याची व्यवस्था करा. आम्ही आपापसात भांडणार नाही, आमच्या सगळ्यांच्या पाण्याची व्यवस्था करा, सगळ्यांच्या जमिनीच्या पाण्याची व्यवस्था करा, पिण्याच्या पाण्याची व्यवस्था करा. आणि हे शक्य आहे ना, तुम्ही पश्चिम घाटातलं पाणी आणणं किंवा तुम्ही जे काही उपलब्ध पाणी आहे 1.5 लाख 1,40,000 TMC, तर हे सगळ्या पाण्याचा शोध घेऊन तुम्ही ते पाणी अडवा आणि आम्हाला द्या, अशा प्रकारची सगळ्या मराठवाड्याच्या आणि या परिसरातल्या लोकांच्या वतीने मी मागणी करतो. आणि तशा प्रकारच्या मागणीचा विचार करून ताबडतोब हे दोन्ही जे अहवाल आहेत ते अहवाल रद्द झालेले आहेत, ते केराच्या टोपलीत गेलेले आहेत असं आमच्या लेवलला आम्ही मानतो. जर सरकारला ते कागदावर आणायचे रद्द करायचे नसतील तर त्याविरुद्ध आम्हाला संघर्ष करावा लागेल, अशा प्रकारचा इशारा देऊन मी थांबतो. धन्यवाद.
आज गोदावरी खोरे याच्या पाणी वाटपाबाबत जे ऊर्ध्व गोदावरी खोऱ्यात पाण्याचं कसं फेरवाटप व्हावं याच्यासाठी मांदाडे समितीने एक अहवाल प्रसिद्ध केला आहे आणि त्याच्यावरती हरकती घ्यायच्या आहेत.
त्यासाठी आजचा ही बैठक, ही वार्ताहर परिषद संपन्न होते. त्यानिमित्तानं आदरणीय सावंतसाहेब, आदरणीय टाकळकर सर, आदरणीय गजेश सर, परबतराव अण्णा, त्याचबरोबर संजयजी वाकचौरे, विनयजी सावंत, बाकी गोडसे साहेब, तिकांडे साहेब, सगळ्याच शांतारामजी, सगळेच मान्यवर उपस्थित आहेत. आदिवासी भागातून आदिवासी समाजसेवक आमचे गांगड आणि त्याचबरोबर एकनाथ खडके हे घाटघरपासून उपस्थित आहेत. ह्या सगळ्यांनी या 15 मार्चपर्यंत हरकती नोंदवायचा हा विषय जरी असला तर पहिली आमची जेव्हा बैठक झाली तर त्याच्यात ठरलं गेलं की महाराष्ट्र आणि महाराष्ट्राची भाषा ही मराठी भाषा आहे, तर तिथं त्या मराठी भाषेला अभिजात दर्जा प्राप्त झाला आहे आणि आजही जर तो अहवाल इंग्रजीत आहे तर तो पहिला मराठीत करावा आणि त्यानंतर हरकतीसाठी मुदत वाढवून द्यावी, हा पहिली आमची मागणी होती. तसे विधानसभेत मी पॉईंट ऑफ इन्फॉर्मेशनच्या मुद्द्यावरती तशी शासनाला, सरकारला तशी जाणीव पण करून दिली आणि आज परतच्याला आम्ही बैठक घेतोय. ह्या बैठकीमध्ये सगळ्यांनीच विस्तृत सगळी मांडणी केलेली आहे आणि पहिली जी मेंढीगिरी समिती होती त्यांच्याच पाणी वाटपाचा जो त्यावेळेला त्या समितीनं अहवाल दिला त्यालाच हरकत बऱ्याच जणांनी नोंदवली गेली आणि कारणही तसंच आहे की त्या काळात खरं तर लोकांपर्यंत हे काही पोचलंच नाही. सावंत साहेबांनी सांगितलं तसं 2013 साली रात्री 11-12 वाजता हा अहवाल प्रसिद्ध झाला आणि लागू झाला. त्यावेळेला काँग्रेस सरकार विलासरावांच्या नेतृत्वाखाली काम करत होतं आणि मग सुरू झालं सगळं. मधल्या काळात टाकळकर सर म्हटले तसे 5 वर्षांनी परत त्याचं पुनर्विलोकन होणं गरजेचं होतं, पण तसं काही झालं नाही. आणि मग आता 11-12 वर्षानंतर परतच्याला मांदाडे समितीने हा अहवाल ठेवला आहे आणि त्याच्यावरती हरकती नोंदवायच्या आहेत. त्याच्यावर मराठीत हा अहवाल येईन अशी अपेक्षा आहे, पण तरीसुद्धा आम्ही सगळ्यांनी जे काही सांगितलं तशा हरकती येत आहे. बाकीच्यांनाही मी आव्हान करतो की ह्या 15 तारखेपर्यंत सगळ्यांनी ऑनलाईन त्या हरकती नोंदवायच्या आहेत. आमचं तर काम चालू आहे, मुकुंद काम करतोय, संतोष बोटे काम करतोय, अक्षय जाबाळे काम करतोय, ही सगळी तरुण मंडळी पण काम करताय. याच्यातला मूळ मुद्दा येतो आपल्या आढळा परिसरामध्ये. खरं तर आढळ्याचं पाणी हे सीमित पाणी आहे, ते तिथपर्यंत पोचत नाही, त्यामुळं त्याच्यावरती बंधन ठेवायचं का बा हे पाणी तोपर्यंत अडवू नका असं म्हणायचं काही कारण नाही. ते पाणी अडवलं पाहिजे, ती धरणं भरवली पाहिजे, शेतकऱ्यांचे आवर्तनं दिले पाहिजे, कारण तो फक्त तेवढ्या क्षेत्रात बंदित हे आहे.
मुळेच्या बाबतीतही जर पाहिलं तर एकदा की मुळा धरणाला पाणी पावसाळ्यात निघून गेलं की नंतर जो काही प्रश्न येतो तो त्या मुळा विभागातील काही ती छोटी छोटी धरणं आहेत आणि ती पिण्याच्या पाण्याचे आवर्तन, शेतीच्या पाण्याच्या आवर्तनाचा प्रश्न येतो. त्यामुळे याच्यावरती मला वाटतं मानदाडे समिती असेल किंवा अजून कुणी असेल यांची बंधनं येण्याचं काही कारण नाही. आता राहिला प्रवरेत, तर प्रवरेमध्ये जर पाहिलं तर पहिलं आपलं भंडारदरा हे मोठं धरण आहे इंग्रजकालीन, त्याच्यानंतर निळवंड्याची निर्मिती झाली. आज तुम्ही पाहताय की नगर जिल्ह्यातच मोठ्या प्रमाणात डाव्या उजव्या कॅनलच्या माध्यमातून पाणी नेलं जातं. मग त्या पश्चिम भागामध्ये जेव्हा भंडारदऱ्याचं पाणी सोडलं जातं तर फार मुदखेलपासून वरची 9-10 गावं आहेत तिथं पिण्याच्या पाण्याची समस्या तयार होते. म्हणजे त्या लोकांना प्यायला पाणी भेटत नाही, टँकर द्यावा लागतो. मला वाटतं बाकीच्या काही राज्यांमध्ये जिथं जिथं धरणं झाली पहिल्यांदा त्या क्षेत्रातील जे शेतकरी आहेत त्यांचा विचार केला गेला, त्या गावांचा विचार केला गेला. त्याचा उदाहरणार्थ गुजरातचा तुम्ही जर विचार केला तर तिथल्या आदिवासी भागात जिथं धरणं आहेत त्या आदिवासी शेतकऱ्यांना शेतीला पाणी डोंगरावर उंचावर पाईपनं पाणी नेलं आणि त्या भागाला पाणी दिलं गेलं. मग आपल्या महाराष्ट्रात आणि त्यातल्या त्यात इथं अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये जे भंडारदरा नगर जिल्ह्याची तहान भागवतो तर तिथल्या भागामध्ये मुळा खोरा असेल, मग हरिश्चंद्रगड परिसर असेल किंवा रतनगड परिसर असेल, कळसुबाई परिसर असेल किंवा पाचपट्टा परिसर असेल, इथं जे पाऊस पडतो, इतका पाऊस पडतो, मरमर पाऊस पडतो की मला वाटतं जवळजवळ घाटघरला पडणारा पाऊस इतर क्षेत्रात 11-12% जास्त पाणी पडतो. चेरापुंजी म्हटलं जातं महाराष्ट्राची, आणि मग इतरांच्या 11-12 पट, टक्के नाही, 11-12 पट पाणी पाऊस पडतो. पण पाणी मोजण्याला तिथं घाटघरला पर्जन्यमापक यंत्रच नाही आहे. ते आमचं शेंडीला आहे, ते बंद पडलेलं आहे. मग पाणी मोजायचं कुठं? घाटघरला पडलेलं पाणी जर तुम्ही राजूरला मोजणार असेल तर त्याचं हे होत नाही. आणि मग एवढं मोठं पाऊस पडतोय आणि उन्हाळ्यात जर त्या गावांना प्यायला पाणी, म्हणजे पावसाळ्यात आमच्या घरांना ओली चुलीपर्यंत येत आहेत आणि उन्हाळ्यात प्यायला पाणी भेटत नाही, तर ही मोठी भ्रांत आहे. मग त्या मुळाखोऱ्यात नवीन धरणांची निर्मिती, 200-300 MCFTच्या धरणांची नवीन निर्मिती होणं गरजेचं आहे. इकडं प्रवरेत आलं तर बुडीत बंधाऱ्यांची निर्मिती होणं भंडारदऱ्यामध्ये अपेक्षित आहे. तिकडं आढळ्यात आलं तर तिकडेही तशीच त्या धरणांमध्ये तिथली जी आहेत पाडोशी धरण, तिथं बुडीत बंधारे वगैरे होणं गरजेचं आहे. तर हे सगळं अपेक्षित आहे. परंतु इथं काय होतंय की सरळ सरळ ह्या जे समितीचे अधिकारी आहेत हे मला वाटतंय स्थळ पाहणी न करता अधिकाऱ्यांकडनं आकडे मागवत आहे आणि हे अहवाल तयार करून मोकळे होत आहे. त्यानंतर ज्या त्या क्षेत्रामध्ये ज्या त्या नेतृत्वाला तिथल्या लोकांचे प्रश्न महत्त्वाचे असतात. हे सगळं करत असताना जिथं मूळ पाऊस पडतो, आता सगळा पाऊस बराचसा आमच्याकडेच पडतो, तर निदान आमची तहान भागली पाहिजे, नंतर पाणी नेलं पाहिजे, हा कॉमन प्रश्न आहे. त्यामुळं अटीन शर्ती हा प्रश्न आपल्यासाठी निर्माण होत नाही आहे. तर हे सगळं असं व्हायला पाहिजे. मुळेसाठी पाण्याला आंदोलन करा रे, प्रवरेत पाण्याला आंदोलन करा, आढळेत पाण्याला आंदोलन करा, हे मला वाटतंय कुठंतरी थांबलं पाहिजे. नवीन धरणांच्या निर्मिती आमच्याकडं झाल्या पाहिजे. स्पेशल केस म्हणून जर आम्ही प्यासा क्षेत्रामध्ये येतो आणि 95ला जो प्यासा ॲक्ट लागू झाला तर तो विशेष कायदा आहे. आदिवासींचे मूलभूत हक्क आहेत की तिथं ते निर्णय घेणार आहेत, त्यांचं तिथं त्यांच्या गावात त्यांचंच सरकार आहे. आणि मग तिथं राष्ट्रपतीला यायचं तर त्या प्यासाचा विचार केला तर त्यांच्या गावात येताना राष्ट्रपतीला सुद्धा त्या गावाची परवानगी घ्यावी लागते. असा सगळा हा कायदा आहे. आणि तिथलं पाणी त्यांना न विचारता तुम्ही असं बेसुमार घेऊन जाणार आहे, तर असं काही होणार नाही. इथून मागं झाले असेल, पण भविष्यामध्ये मी म्हणतो की ह्या ज्या समित्या आहेत, पहिली मेंढीगिरी समिती असेल की आता मांदाडी समितीचा अहवाल असेल, हा आम्हाला मान्य नाही आहे. आमच्या हरकती म्हणजे आमचं म्हणणं मांडलं आहे, याचा विचार करून नवीन समिती गठीत करून हे काम व्हावं अशी आमची मागणी आहे. आज आम्ही सगळे, मला माहिती आहे की सणाचा दिवस आहे होळीचा, तरी पण हे सगळे सामाजिक भान ठेवून शेतकरी, सामाजिक कार्यकर्ते, पक्षाची नेते मंडळी जमलात. आमचे प्रभाकर मामा हेही आलेत. या सगळ्यांचं मनापासून आभार मानतो. असंच संवेदनशील राहा. सगळी वार्ताहर मंडळी आली, त्यांचंही मनापासून आभार मानतो. सगळ्यांना होळीच्या उद्याच्या पाडव्याच्याही शुभेच्छा देतो. आणि आपण ह्या आपल्या हक्कासाठी संपूर्ण अकोले तालुक्यातील मायबाप जनतेला विनंती करतो, शिकलेल्या पोरांना, तरुणांना मी विनंती करतो की आपल्या हरकती 15 तारखेपर्यंत नेमा. आपला जो सोशल मीडियावरचा वेळ आहे किंवा आपण बाकीचा जो वेळ आपण चांगल्या कामासाठी वापरतो असं समजू, तो आता ह्या हरकतींसाठी वापरा, ही विनंती करतो आणि थांबतो. धन्यवाद.